वसुली केली जाते अशा पद्धतीचे आरोप खरं तर डीपीसीडीच्या बैठकीत अनेक लोकप्रतिनिधी केले. आपण देखील तो मुद्दा उचलला होता. काय नेमकं शेतकऱ्यांसोबत घडतंय?
सगळ्यात महत्त्वाचं जे टमटम पिकअपवाले आहेत, जे ग्रामीण भागातनं माल घेऊन सोलापूरला येतात किंवा म- ज्या मार्केट कमिटीला जातात, जाताना आर टी ओ इन्स्पेक्टर त्या ठिकाणी त्याचं जर अकराशे किलोचं पासिंग आहे, पंधराशे किलोचं पासिंग आहे आणि त्याच्यात जर दोनशे तीनशे किलो जास्त आलं तर त्याला सव्वीस हजार अठ्ठावीस हजार दंड करतात. आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं, मग कांदा घेऊन जातोय, लिंबू घेऊन जातोय, एखादा बेदाणा घेऊन जातोय, द्राक्ष घेऊन जातोय, अशा डाळिंब घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्ड, साडेतीन हजार रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ब- ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र आर टी ओ पकडतात. काही वेळा तर त्या ठिकाणी मगाशी मीटिंगमध्ये पण मी सांगितलं, त्या आर टी ओ इन्स्पेक्टरला फोन केला तर तो फोन घेत नाही. मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन कापलंय आणि आता आम्हाला काही करता येत नाही.
Online
मी ही मजुरी जी त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानच असाल तर नियमानं राहावा, हे हप्ते बंद करा. तुम्ही जी कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत, कोण दीड हजार घेते, कोण अडीच हजार, कोण साडेतीन हजार, कोणच्या वाहनाला काय, मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. ही आम्ही पालकमंत्र्याकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढे अडवणार नाही. आणि टमटमवाले असतील, साधे जे पोरं आहेत, सव्वीस हजार रुपये जर त्याला हप्ता हप्ता आठ हजार दंड झाला तर तो आयुष्यात त्याच्या गाडीच अडचणीत येते. आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही, कॅरेज लावलंय, असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात. ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलला.
बाबा, कार्ड म्हणजे काय?
आबा, खरं तर दुसरीकडे
जरा कार्ड जरा उलगडून सांगा ना. कार्ड
कार्ड म्हणजे आता एखादी गाडी ओव्हरलोड आहे तर त्या कार्डची एक लिस्ट असती, त्यांचा एक झिरोचा एजंट असतो आणि तो काय करतो की ह्या गाडीच्या लिस्ट आहे, मग ती लिस्ट ज्याच्याकडे आहे त्याला काहीतरी कोड वगैरे देतात असं आम्हाला माहिती आहे. आणि त्या कोडनुसार ती गाडी त्या पंधराशेच्या यादीत असेल, दीड हजाराच्या यादीत आहे, काय अडीच हजाराच्या, साडेतीन हजार, तेवढे पैसे घेतले जातात आणि त्या गाड्याला बिनधास्त त्या ठिकाणी ओव्हरलोड वाहू दिलं जातं. अशी ती कार्ड सिस्टीम आहे.
मंथली मंथली
महिन्याच्या एक ते पाच तारखेला महिन्याला ती त्या ठिकाणी रिन्यू करायची. मग ही यादी आली का, ती यादी आली का, ह्याची जर त्या त्यांना मगाशी सांगितलं आम्ही तर इथून पुढं नाही थांबलं तरी विधानसभेत देखील आम्ही विषय घेऊन जाणार.
आबा, खरं तर अ, खाजगी ट्रॅव्हल्स जे आहेत तिथं देखील मोठ्या प्रमाणात लूट होते, मात्र तिथं कुठलीही कारवाई होताना पाहायला मिळत नाही. अधिकाऱ्यांचे त्यांच्याशी लागेबांधे आहेत का?
असणार आहेत, कारण आता मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही गाडीचा फिटनेस बघतो आणि जसं आता आपण ट्रॅव्हलचं सांगितलं तर तिथं फिटनेस चेक केला जातो का, ते तर डायरेक्ट माणसाच्या जीवाशी खेळलं जातं. आणि मग कारण नसताना त्या ठिकाणी नियमावर बडगा ठेवायचा आणि त्यांचा स्वार्थ साधून त्या ठिकाणी हप्तेखोरी करायची, हा विषय त्यातनं वाटतोय.
आबा, कुठं तर शेतकऱ्यांना टार्गेट करून लुटण्याचं काम सुरू आहे का?
आम्ही तोच विषय मांडला की शेतकऱ्याला मात्र तुम्ही त्यामध्ये कुठेही नुकसान, कारण तो वाहनवाला परत ज्यावेळेस भाडं घेतोय त्यावेळेस मागचं सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांनाच वसूल करतोय, माल नेत नाही, वेळेत माल पोचत नाही आणि अशा कितीतरी घटना घडतायत. आर टी ओची जी मजुरी आहे ती त्या ठिकाणी थांबली पाहिजे.
ओके.